शिवार वार्ता बातमी इफेक्ट. सार्वजनिक बांधकाम विभागाला आली जाग. औरवाड गणेशवाडी दरम्यानचा सुकर झाला मार्ग. शिवार वार्ता न्यूज चॅनलवरून खराब रस्त्यावरूनच शासकीय अधिकाऱ्यांचा प्रवास, औरवाड गणेशवाडी रस्त्याची दुरावस्था अशी बातमी नुकतीच प्रसारित करण्यात आली होती. रस्त्यावरील खड्ड्यांच्या छायाचित्रणासह ग्रामस्थ, वाहनधारक, प्रवाशांच्या भावना, प्रतिक्रिया यांची सविस्तर माहिती बातमीमध्ये प्रसारित करण्यात आली होती. शिवार वार्तामधील या बातमीची सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित दखल घेतली आहे. आज शनिवारी दुपारपासून या रस्त्यावरील खड्डे मोजून पॅचवर्क करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलंय. बातमी प्रसिद्ध झाल्यावर लगेच रस्ता दुरुस्तीचं काम सुरू झाल्यानं ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होते. शिवार वार्ताने रस्ताच्या दुरावस्थेबद्दल बातमीतून सविस्तर वाचा फोडून सार्वजनिक बांधकाम विभागाला त्वरित जाग आणल्याबद्दल शिवार वार्ता न्यूज चॅनलवर कौतुकांचा वर्षाव होतोय, तसेच अभिनंदनही करण्यात येत आहे. औरवाड गणेशवाडी रस्त्यावरील खड्डे मुजवण्यात येत असल्यानं या रस्त्यावरून प्रवास करणं आता सुकर झालंय. यामुळे शिवार वार्ता न्यूज चॅनलवरील बातमीच्या दणक्यानं सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग आली आहे. औरवाड गणेशवाडी दरम्यानच्या प्रवासासाठी सुकर मार्ग झालाय, अशा समाधानकारक प्रतिक्रिया ग्रामस्थ, वाहनधारक, प्रवासी वर्गातून व्यक्त होत आहेत. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.